विजय ग्रंथ पारायण सोहळा आणि शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम. कैवल्यदानी पारायण महिला समिती वणीचा पुढाकार. श्रावण मास निमित्त गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचे साखळी पारायण आणि हरिभक्त पारायण शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025ला शेतकरी मंदिर वणी येथे कैवल्यदानी पारायण महिला समिती वणीच्या वतीने आयोजित करण्यात आलाय. कोरोना काळात सुरू झालेला हा कैवल्यदानी ग्रुप आज वणीत मोठ्या संख्येने पारायणाच्या माध्यमातून महाराजांचा प्रचार आणि प्रसार करत आहे. ईश्वरापेक्षा दुसरी कोणतीही मोठी शक्ती नाही. कोरोना काळात अनेकांना चांगले आरोग्य मिळावे यासाठी पारायणातून महाराजांचे स्मरण व्हावे, महाराजांची दिव्यदृष्टी अनेकांवर कृपा करणारी असावी, ह्याच स्वच्छ हेतूने अनेकांचा या महामारीतून प्राण बचावलाय हे वणीकरांना ज्ञात आहे. यासाठी कैवल्यदानी ग्रुपची तळमळ आणि परिश्रम हे विसरण्यासारखे नाही असे सर्व स्तरातून बोलले जात आहे. शिवलीलाताई पाटील यांचा पहिला कार्यक्रम वणी शहरात होत असल्याने सर्व स्तरावर त्यांचा कार्यक्रम बघण्याची उत्सुकता लागली आहे. शिवलीलाताई पाटील ह्या महाराष्ट्रातील एक विनोदी कीर्तनकार व समाज प्रबोधक आहेत. शिवलीलाताईला 2021मध्ये बिग बॉस मराठी भाग 3ची स्पर्धक म्हणून सर्वांनी त्यांना टीव्हीवर बघितलंय. त्यांचे कार्यक्रम सोशल मीडियावरती अनेकांनी आपापल्या मोबाईलवर पाहिले. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात भरगच्च गर्दी अनुभवायला मिळते. आज प्रत्यक्ष शिवलीलाताई यांच्या कार्यक्रमाचा लाभ आणि योग घडवून आणण्यासाठी कैवल्यदानी पारायण महिला समिती वणीने पुढाकार घेतल्याने सर्व स्तरावरून आयोजन समितीचे कौतुक होत आहे. सायंकाळी 3 वाजता विजय ग्रंथाचे साखळी पारायण व महाप्रसाद वितरण करण्यात येणार असून सायंकाळी 7 वाजता हरिभक्त पारायण शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तनाचे कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाला चंद्रपूर आणि लोकसभा क्षेत्राच्या खासदार श्रीमती प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर यांच्या उपस्थितीत वणीतील कर्तृत्ववान दाम्पत्याचा सत्कार सोहळा पार पडणार आहे. सपत्नीक सत्कारात विद्यमान आमदार श्री संजय भाऊ देरकर व सौ किरणताई देरकर, श्री संजय भाऊ खाडे व सौ संगीताताई खाडे, श्री राजूभाऊ उंबरकर व सौ तृप्तीताई उंबरकर, श्री संजीव रेड्डी बोतकुरवार व सौ ललिताताई बोतकुरवार, श्री विश्वास भाऊ नांदेकर व सौ किरणताई नांदेकर, श्री जयसिंग पा गोहोकार व सौ साधनाताई गोहोकार, श्री विजयभाऊ चोरडिया व सौ सीमाताई चोरडिया, श्री सुनील भाऊ कातकडे व सौ कविताताई कातकडे, श्री तारेंद्रभाऊ बोर्डे व सौ मोनाताई बोर्डे, श्री गोपाळराव मल्लूरवार व सौ राजश्रीताई मल्लूरवार यांचा समावेश राहणार आहे. आयोजित कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कैवल्यदानी पारायण महिला समिती वणीच्या वतीने करण्यात आलंय. स्थळ शेतकरी मंदिर वणी.
Wani news express bureau report.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्म, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्म. टाळी वाजवा रे, टाळी वाजवा.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज. दादा आवाज विको. अय बाया टाळ्या वाजवा. अय पाठीमाग उभं राहिलेल्या जाती टाळ्या वाजवा. ज्याला छत्रपती शिवरायाचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवाल. मराठीत सांगते पानेवाडीकर, जे भारतात जन्माला आले.